नमस्कार श्रोते हो, Pothi Vachan या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. रुक्मिणी स्वयंवराच्या आज आपण रुक्मिणी स्वयंवराच्या पाचव्या भागाला सुरुवात करणार आहोत. या भागामध्ये रुक्मिणीचा पिता म्हणजेच भीमक यांचे वर्णन केलेले आहे. चला तर कथेला सुरुवात करूया. श्रोते हो, ऐका. या पृथ्वीचा विस्तार 7 द्वीपे आणि 9 खंडे यात झालेला आहे. त्यातील जम्बूद्वीपामध्ये भारतवर्ष आहे. यातील विदर्भ देशामध्ये द्वापारयुगात भीमक नावाचा राजा राज्य करीत होता. सोमवंशात जन्मलेला हा राजा जणू त्या वंशाचा अलंकारच होता. त्रिभुवने व्यापून टाकणाऱ्या कीर्तीच्या पोटीचे जणू त्याने जन्म घेतलेला होता. विदर्भाची राजधानी कौंडण्यपूर येथे तो मोठ्या राजसपणाने कारभार चालवीत असे. खरे म्हणजे विदर्भ देश एवढासा लहान, त्याचा तो भीमक राजा, परंतु त्याची कीर्ती मात्र सर्व स्थल मर्यादा ओलांडून दाही देशात व मावावी अशी फैलावली होती. त्या गुणवान राजाच्या एखाद्या गुणाशीही बरोबरी करू शकेल असा गुणाचा एकही दुसरा राजा नव्हता. लोक धरणीचे वर्णन ती धैर्यवान म्हणून करत. समुद्राला ते अगाध म्हणत, पण कुठपर्यंत? जोपर्यंत त्यांना भीमकाचे दर्शन होत नाही तोपर्यंतच. एकदा त्याचे दर्शन झाले की धरणीचे धैर्य लोपे, सागराची अगाधता लाटे. सौंदर्याच्या बाबतीत म्हणाल तर तो मदनालाही पुरत नसे. राजनीतीच्या बाबतीत ब्रह्मदेवही त्याच्यापुढे फिका पडे. पराक्रमाचे नुसते वर्णनच ऐकले की शत्रुपक्षीय वीरांचे हृदय तिथल्या तिथेच फुटत असे. त्याच्या भांडाराविषयी तरी काय सांगावे? रत्नांचे डोंगरच जणू कारभार म्हणून त्याच्या भांडारात येऊन साचले होते. या धनाची दानेही तो मोठ्या उदार हाताने करी. ही दाने देताना तो जे संकल्प सोडे त्याला पाण्याने पृथ्वीवर एक मोठे सरोवरच भरलेले होते. अहो, प्रत्यक्ष अष्टमहासिद्धीच जिथे त्याच्या दासी होत्या, जिथे संपत्तीची देवता लक्ष्मी हीच त्याची कन्या म्हणून जन्मली होती, तिथे त्या राजाच्या संपत्तीचे वर्णन करायचे तरी कसे? विष्णूचे शयन ठरलेला क्षीरसमुद्र हा मोठा गुणनिधी होता असे म्हणतात, पण भीमक हा त्या समुद्रापेक्षाही वरचढ होता, कारण क्षीरसमुद्र हा समुद्रच होता.
भीमकाकडे असलेला माणुसकी हा गुण त्याच्याकडे नव्हता. भीमाकडे तो असल्याने त्याचीच गुणवत्ता चढी होती. गुणाचे एक राहू द्या, पण भीमकाच्या रूपाने वर्णन करता येईल काय? शक्यच नाही. अहो, भुवनीच्या सौंदर्याला निष्कपल असा जो मदन, तो ज्या लक्ष्मीच्या उदरात जन्मला, त्रिभुवनातील सौंदर्याचा रसिक भक्त जो कृष्ण, तो ज्या लक्ष्मीच्या सौंदर्यापासून भाळून भीमकाचा जावई झाला, त्या सौंदर्यलक्ष्मी रुक्मिणीचाच अवतार मुळी कन्यारूपाने या भीमकापासून झाला. मग मूर्त सौंदर्य शोभेचा जनक आणि मूलाधार जो भीमक, त्याच्या सौंदर्याचे वर्णन करवेल तरी कसे? सौंदर्यही राहू द्या हो, त्याच्या आज्ञेचा दरारा तरी कसा होता याचे तरी वर्णन करता येईल काय? एवढ्याशा एका देशाचा तो राजा, पण त्याच्या आज्ञेचे जे आश्चर्यकारक सामर्थ्य होते त्याचेही वर्णन करता येणे कठीणच आहे. अहो, त्या राजाचे नुसते लेकरू रुक्मिणी, पण ती नुसते ये असे म्हणते काय, आणि तिची आज्ञा मानून 14 ब्रह्मांडाचा राजा प्रत्यक्ष परमेश्वर कृष्ण द्वारकेहून कौंडण्यपुरीला लागोवेगी धावत येतो काय? जिथे मुलीच्या आज्ञेचा इतका दरारा, तिथे बापाची आज्ञा तरी काय विचारावी? हे चराचर विश्व ज्याच्या उदरात सामावले आहे, त्या मुरारी श्रीकृष्णाची जावई म्हणून वरपूजा करण्याचे अहोभाग्य या भीमकाला लाभले. त्याची थोरवी तरी कोण जाणू शकणार? तराजूच्या एका पारड्यात भीमकाच्या धवल यशाची थोरवी घातली आणि दुसऱ्या पूर्णचंद्राचे चांदगे घातले तरी भीमकाच्या यशाचेच पारडे खाली राहायचे. त्यात आणखी आकाशातील सारी नक्षत्रे खुडून जरी चंद्राच्या पारड्यात पडली तरीही काही तो भीमकाच्या यशाच्या धवलतेचा बरोबरी करू शकणार नाही. असो, आता आपण भीमकाच्या परिवाराबद्दल ऐकूयात. असा तो भीमक राजा कौंडण्यपूर नगरामध्ये राज्य करीत होता. शुद्धमती ही त्याची पट्टराणी आणि प्रिय पत्नीही होती. तिने रुक्मिणी, रुक्मबाहू, रुक्मरथ, रुक्मकेश आणि रुक्ममाली अशा 5 वीरपुत्रांना जन्म दिला. या पाचच्या मागून धाकटी कुसधुनी कन्या म्हणजेच रुक्मिणी जन्माला आली. रुक्मिणी स्वयंवराचा हा 5वा भाग येथेच पूर्ण झाला. पुढील भागात आपण रुक्मिणीचे वर्णन ऐकणार आहोत.